नेहमी उच्च ध्येय ठेवा व ते पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहा. त्याला मोबाईल चांगला लागतो,
नाही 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 मोबाईल
त्यामध्ये आयफोन घ्या म्हणजे त्यांचं चांगलं क्लिअर येते.
आहे आहे.
झाला झाला का हॉटेल सुट येतो ना का सेम झाला झालाय, सेम बाहेर झालाय.
हा झाला काय गाऊ दे. हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे व्लॉगर परी. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातले सर्व इच्छा पूर्ण होईल. तर इथं आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता मी चहा ठेवलेला आहे संध्याकाळचा. आणि इथे मी चहात कनी आलं घातल्याशिवाय मला चहा अजिबात आवडत नाही. त्यामुळे आलं आणायला गेले आणि ब वाकून ना घड्याळात किती वाजले भेटले तर सव्वा सहा का साडेसहा काहीतरी झाले होते संध्याकाळचे. आता कसं गरमीनं चहा लवकर पण प्यायला होत नाही, त्यामुळे सहा नंतरच चहा बनवायला होतं. आणि बाहेर चहा तोपर्यंत कनी मुलं कधी कधी बाहेर द्यायला लागते, नाही तर कधी कधी ह्यांनी बाहेरच पिऊन येतात. हे चहा नाही, चहासोबत काय खाणार आहेस? चहासोबत काय खाणार आहेस? कस्टमर वगैरे असले की मग बाहेरच जातात सगळेजण मिळून. आता चहा घ्यायला या. आणि एकीकडे मी थोडंसं शिळं दूध एक कपभर राहिलं होतं ते गरम करून ठेवते, कारण कसं गरमीनं कनी खराब होऊन जाते. जर आज सकाळी ते संध्याकाळी गरम करायला गेलं कनी की खराब होते. त्यामुळं चहा झाला की एका बाजूला दूध बारीक गॅसवर करून घेतलं का नाही की खराब होत नाही. आणि इथं ना आमच्याकडे माही होती, माही म्हणजे यात्रा असते का नाही ती, आणि पंधरा सोळा वर्षानंतर हे केलेली, कारण अंबाबाईचं मंदिर बांधाय काढलेलं, त्यामुळे यात्रा नव्हती आणि सोळा वर्षानंतर यात्रा होती, तर मोठ्या नव्हती. तर मी दोन दोन दिवस गेले होती माहेरी, तर तिथं कधी टोमॅटो वगैरे झाडं इथं पिकलेली जास्त शिल्लक होती, मग तिकडून आणली होती. तर ते म्हटलं आता पिकलेली टोमॅटो कधी खराब पण होणार, कारण भाजीत काय आपण सगळी एवढी खात नाही आणि म्हणजे घालू शकत नाही, आणि पिकलेल्या टोमॅटोची भाजी आमच्यात कोण खात नाही. म्हणून म्हटलं चला टोमॅटो केचप करून बघूया ट्राय, घरच्या घरी येते काय, कारण मी कधी केलेला नव्हता, पहिल्यांदाच करते. थोडंसं म्हटलं बघूया आपल्या कोल्हापूरच्या पद्धतीनं थोडंसं झणझणीत आणि गोडसर असं होऊ दे ह्यासाठी मी खराब खराब झालेलीच, तरी पण आता कधी माहिती परवा दिवशी आणलेली तरी पण ती खराब झालेली, त्यामुळे त्यातलं खराब खराब टोमॅटो असं एकदम मऊ झालेले ना काढून टाकले आणि मी ते खिडकीच्या बाहेरच टाकते. म्हणजे तिथं कसं खिडकीच्या बाहेर अशी माती आहे खाली आणि तिथं जर बिया पडल्या तर झाडं आली तर आली, चुकून पावसाळ्यात ना ते भरपूर झाडं उगवतात. तर आणि चांगली चांगली होती की नाही त्याचं मी एका टोमॅटोचा काळा भाग जो असतो ना तो काढून टाकला आणि एका टोमॅटोचं दोन भाग असं, आणि थोडंसं अर्धा कप पाणी असं कुकरमध्ये घातलं आणि आपण एक दोन शिट्ट्या चांगल्या होऊ द्यायच्या. तर मी शिळं दूध गरम केल्यानंतर तिकडे कुकर ठेवला आणि इकडे चहा झाल्यानंतर भात ठेवलेला आहे. आणि आता कुकर झाल्यानंतर की नाही आता ताजं दूध पण संध्याकाळचंच आम्ही आणतो आहे, कारण आमच्याकडे डेअरी जवळ आहे, त्यामुळे की नाही आम्ही संध्याकाळचं दूध आणतो आहे. आणि ते कसं म्हैशीचं दूध असं डेअरीतलं म्हणजे काय म्हणतात प्रक्रिया न केलेलं असते, त्यामुळे असं घट्ट साय असते. त्यामुळे अर्धा कप पाणी त्यात ॲड केलेलं आहे मी. आणि कसं ढेरीतलं दूध असल्यामुळं कसं डायरेक्ट गोट्यात काढतात म्हैशीचं आणि ढेरीला घालायला येतात, त्यामुळं कसं गाळणीनं गाळून घ्यायचं, म्हणजे थोडासा कचरा वगैरे जर पडला असेल तर तो निघून जातो. आणि साय एवढी घट्ट येते ना, पण आमच्या इथं कधी मी तूप नाही करत, कारण आमच्या इथं माझ्या आता नवऱ्याला सकाळ संध्याकाळ साय दूध लागते, सकाळच्या पण जेवणात आणि संध्याकाळच्या पण जेवणात, त्यामुळे कधी साय शिल्लकच राहत नाही, त्यामुळे तूप वगैरे काय बनवलं जात नाही. आणि इथं बारीक गॅसवर कधी पण दूध कधी बारीक गॅसवरच गरम करायचं, म्हणजे कसं साय अशी घट्ट येते. तर इकडे आता माझं तिकडे ते गार झालेले आपण जे टोमॅटो केचपसाठी टोमॅटो शिजवून घेतले आणि गार झालेला आहे आणि तो मी सालासहितच टाकलेला आहे. आणि थोडंसं कणी माझं पाणी कमी पडल्यामुळे कणी थोडंसं खाली असं लागल्यासारखं पण झालेलं, पण एवढा काय फरक नाही पडला. तर त्यात मी थोडंसं पाणी घातलं आणि आपल्याकडं फ्रूट कलर लाल कलरचा असेल का नाही तर तो घालायचा, म्हणजे असं लालसर आपला विकतचा जसा केचप असतो की नाही तसा सेम होतो. आणि तो मी मिक्सरला फिरवून घेतला.
चार्ली काय करते बाळा? झोपायचं जा आता, झोपा आता जरा. हं?
चला तर आता हे फिरवून घेऊया. आणि आज कसं माझ्याकडं थोडंसं डाळ बटाटा पण होता आणि सकाळी आंबाड्याची भाजी केलेली ती पण होती, इतकं काय काम नव्हतं म्हणून मी आता हे केचप करायला घातलं. आता फक्त मला अंड्याचं ऑमलेट बनवायचं आहे. आणि ते बघा मी कनी ते रॅक आहे का नाही ते भिंतीला अडकवलेलं, ते मी ऑनलाईन मागवलं होतं. आणि ते पोळपाट लाटणं ठेवायलासाठी पण मागवलं होतं, पण ते कनी लाटणं उंचीला येते पण पोळपाट ठेवायला म्हणजे उंचीच पुरत नाही, मग स्टूल घ्यायला लागते. पण मी काय करते मिक्सरवरच ठेवून देते, ते तसंच रिकामं पडलं.
ते जरा रेकॉर्डिंग करताना कॅमेऱ्याची काच कसा गेली, एवढा चांगला कॅ मोबाईलला कॅमेरा रेकॉर्डिंग होते तरी ते अस्पष्ट.
चांगलं नाही ते अस्पष्ट दिसतंय, त्याला मोबाईल चांगला लागतो,
हा मग का दिसतंय कॅमेरा? नाही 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 मोबाईल
त्यामध्ये आयफोन घ्या म्हणजे तुमचं चांगलं क्लिअर येते.
आहे आहे. काय करायला आज?
ते टोमॅटो केचप सॉस हलवा जरा, एका हातात डाव्या हातानं हे धरायचं, मग उजव्या हातानं चमचा धरायचा,
बास की आणि किती काय मॉर्टेन घेऊन ये.
शिजवायचं.
दोन तीन ठिकाणी मला जाय म्हणजे खाली.
आणि इथे ना मी ह्यांच्या बोलायच्या नादात की नाही मला चपातीचं पीठ मळायचं होतं, त्यासाठी मी मीठ टाकलं चपातीला टाकतात म्हणून. आणि पीठ घेऊन मळलं आणि मळताना माझ्या लक्षात आलं की हे ज्वारीचं पीठ आहे. मी चपात्या करायच्या होत्या कारण नीलला की नाही भाकरी नाही आवडत.
त्यामुळे म्हटलं सकाळी पण मी भाकरी केलेल्या, कारण सकाळी आंबाड्याची भाजी केली होती ना, आंबाड्याच्या भाजीसोबत कसं भाकरी चांगली लागते म्हणून. आणि म्हटलं आता ऑमलेट करणार आहे तर आता चपाती करायची, पण आता म्हटलं आता पीठ मळलं तर त्याला त्याच्यात लगेच त्यानं तोंड लगेच असं वाकडं केलं होतं, पण असं होतं पीठ एवढं खराब होणार. तर आता म्हटलं बाबा आता पुरतं मी भाकरी करते. तर इथे ना जे आपण टोमॅटोचं अर्धं केलं ना ते आपण ज्यूस करायचं भांडं असतं की मिक्सरचं, त्याला बारीक केलं करायचं. त्यानंतर कधी तुम्हाला जर बिया वगैरे नको असतील, म्हणजे बिया वगैरे काही ह्यात माझ्या शिल्लक नव्हत्या राहिल्या, म्हणजे अजिबात नव्हत्या शिल्लक राहिल्या, ते साल पण अगदी असं बारीक झालेलं. पण तुमचं जर शिल्लक राहिलं असेल किंवा अजून तुम्हाला जर असं प्लेन पेस्ट जर पाहिजे असेल का नाही, तर तुमची पुरणाची चाळण असते का त्यांना असं त्यात हा गर काढायचा आणि त्यात का नाही चाळून असं घ्यायचं, म्हणजे खाली असं मस्तपैकी पडतं आणि वर आपल्या बिया वगैरे शिल्लक राहतात. तर मी काय केलं नव्हतं कारण माझं अगदी बारीक झालं होतं. त्यानंतर मी ते गॅसवर ठेवून का नाही आटवलं होतं, म्हणजे त्यातलं जरासं पाणी असतं ना ते जाऊ द्यायचं. त्यां त्यानंतर मग काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली, थोडंसं मीठ टाकलं, थोडासा गरम मसाला टाकला, कारण मला आमच्या कोल्हापूरचा असा झणझणीतपणा त्यामध्ये पाहिजे होता म्हणून. त्यानंतर ते सगळं हलवलं आणि त्यानंतर साखर टाकायची. साखर तुमच्या अंदाजानुसार टाका आणि साखर विरघळेपर्यंतच एक दोन मिनिट ठेवायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा, म्हणजे आपलं टोमॅटो केचप तयार झालं. पहिल्यांदा कनी गर गॅसवर तसाच बारीक करायचं, हे करायचं, पाणी त्यातलं आटू द्यायचं.
चाकून बघ बघ.
चांगला झाला का? हॉटेल सुट येतो ना का?
हा, झाला चांगला.
सेम झाला झालाय. पहिला तिखट लागतो मग गोड लागतोय.
हा, काढ.
होय. हे काढून भारी झालाय, सेम बाहेर झालाय.
गारू दे.
हा, भाजलं.
वाजलं बाबा.
त्यात लगेच लगेच साखर वगैरे नाही टाकायचं, नाही तर मग असं पाक झाल्यासारखं होतं आहे, तेवढं लक्षात ठेवा. पहिल्यांदा ते पाणी जाऊ द्यायचं आणि त्यानंतर ते मी बाकीचं जे साहित्य टाकलं ना ते टाकायचं.
आणि आता फक्त भाकरी दोन तीन टाकायचे आहेत आणि ऑमलेट करायचं, म्हणजे माझे बाकीची कामं झाले. त्यानंतर भांडी थोडीशी पडलेली आहे ती आवरून घेईन. तर आता आपलं कनी ते आणि गार झाल्यानंतर कनी एका छोट्याशा डब्यात के केचप कनी काढून घ्यायचा. म्हणजे विकतचं पोरांना आणून खाऊ घालण्यापेक्षा नाही घरच्या घरी बरं आहे आपलं, छान होतं, एकदा नक्की करून.